शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. मी ज्योती आजच्या व्हिडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तर आज आहे 22 डिसेंबर, 22 डिसेंबर आणि आज आहे आमच्यासाठी खूप खास दिवस, म्हणजे आज आहे आमच्या शौर्याचा बड्डे. तर शौर्याचा <laughs> बड्डे आहे आज. शौर्य उठला आहे सकाळीच आणि आंघोळ वगैरे झाली आणि आता शौर्याची मी आरती करणार आहे. म्हणजे सकाळी सकाळी उठल्यावर त्याची आरती करून तोंड गोड करते मी. दोघांचा पण इश्यू असतो किंवा शौर्य असतो, दोघांचा पण बड्डे असल्यावर. आणि खूप दिवसानंतर आपला व्हिडिओ आला आहे, तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला असेच व्हिडिओ बघायला मिळतील. आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन पोहोचेल. म्हणजे शॉर्ट व्हिडिओ, कॉमेडी वगैरे असतात आणि रेसिपी वगैरेचे व्हिडिओ असतात आपले. आणि लाईव्हलासुद्धा तुम्ही येऊ शकता, माझ्या दुपारी 1 वाजता लाईव्ह असते आपली. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ मी शेवटपर्यंत दाखवणार आहे. लास्ट बड्डेचं सेलिब्रेशन संध्याकाळी 7-7:30 दरम्यान होईल, तर ते पण मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही न स्किप करता बघा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळं बघायला भेटेल शौर्याच्या बड्डेचं. आता मी तुम्हाला दाखवते बड्डे बॉय काय करतोय ते. बड्डे बॉय, बड्डे बॉय इकडे बघ, हॅलो कर, नमस्कार म्हण, नमस्कार हात जोडून सर्वांना
हॅलो, नमस्कार, स्वागत आहे.
व्हिडिओमध्ये. काय करतोय तू शौर्य?
अभ्यास.
काय करतोय बिट्टू? अभ्यास करतोय? हो हो हो. आणि कुठं बसून करतोय बघा, मशीनजवळ. हा आमचा आलाय अतरंगी शौर्य. आता बघा खुर्चीवर गेला मी बोलली तर, म्हणजे खूप म्हणजे खूप अतरंगी हा. याला ना घरामध्ये याचं मन लागत नाही, मला मगासपासून मागे लागलाय. आता 9-9:30 वाजले असतील आणि याला बाहेर जायची एवढी घाई झाली आहे ना का मम्मी लवकर कर, माझी आरती कर, मला बाहेर जायचं आहे म्हणून इतकी घाई करतोय. आणि घरातलं तर सगळं आवरलंय माझं. आणि ही बघा इशू बसली इथं, थोडीशी उदास आहे इशिता <laughs> पण काय हरकत नाही, संध्याकाळपर्यंत होऊन जाईल फ्रेश. गापे येडी. आणि आता आम्ही बड्डेची तयारी वगैरे करू दुपारी, तर व्हिडिओ तुम्ही बघा न स्किप करता. आता आम्ही करतोय बड्डेची तयारी आणि पुढे व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा तुम्ही, म्हणजे तुम्हाला तयारी पण बघायला भेटेल कशी केली. आज खूप मजा येणार आहे बड्डेमध्ये शौर्याच्या. दिवसभर आम्ही म्हणजे काय जास्त मोठा सेलिब्रेट नाही करणार आहे, छोटंसं असं लहान लहान मुलांना बोलवूनच. तर न स्किप करता बघा, म्हणजे तुम्हाला बघायला भेटेल. तर व्हिडिओ कंटिन्यू करूया. आरती करेंगे, अरे भुया नको उचकवू शौर्य. शानू की भी करेंगे. अरे अरे टेढ़ा लग गया, तुमने घुमा दिया. हाँ, जे जे करेंगे, जे जे ना, जे जे करेंगे, जे जे. देखो किस तरह से देख, आकर आकर शानू करो, शानू आ आ मीठा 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 पकड़ो पकड़ो मीठा नहीं दादू खाते चलो चलो हो गया.
काय करते मम्मी?
फुगे फुलवते बेटा, खायचं तुला.
<laughs> हाय कर शीतल. आरू, आरू, तो नको फुगवू, तो मम्मी फुगवेल. तो लय मोठा आहे बाडा.
तर जेवण वगैरे झालं आणि आम्ही लागलो बड्डेच्या तयारीला. तर इथे शीतल आणि आरू आणि इशिता माझी मदत करते बलून वगैरे फुलवायला. आता हे आम्ही व्यवस्थित डेकोरेशन करणार आहे, छोटंसं डेकोरेशन करणार आहे. बड्डे पण छोटासा सेलिब्रेट आहे, पण बघा तुम्ही पूर्ण आवडतो का कमेंटमध्ये नक्की सांगा.
हे पोरगीला पप्पा कुसले घर ना.
काय करते इशू?
बलून फुलवायचं ना.
बर्थडे का तुझा?
माझा का शौर्याचा आहे.
काय करते आरू?
अरे, ते हाताने काढायचं, ते हाताने काढायचं, ते नंतर काढायचं.
तर बड्डेचं डेकोरेशन झालं आहे आणि इथं लागलो आम्ही स्वयंपाकाच्या तयारीला. तर इथं पण माझी मदत करताय मुलं पण आणि सानूची मम्मी पण आहे. तर आम्हाला व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही बिर्याणी बनवायची, कारण आज रविवार आहे, संडे असल्यामुळे नॉनव्हेज बिर्याणी कंपल्सरी आहे या लोकांसाठी आणि आम्ही जो खात नाही नॉनव्हेज त्यांच्यासाठी व्हेज बिर्याणी आहे. तर इथं बड्डेची तयारी झाली आणि मुलं सगळे आली आहेत आणि शौर्य पण तयार झाला आहे. लास्टला बसला बघा त्याच्या मित्राजवळ. आणि आता फक्त केक यायची वाट बघतोय आम्ही. केक आल्यानंतर केक कट होणार आणि सगळे मुलं खूप हॅप्पी आहेत, खुश आहेत खूप. आणि शौर्य पण बघा कसा लेटून मस्तपैकी बसले. इशिता, जोया, आरू, अफरोज सगळे आहेत. इनायत, ती पण जोयाच आहे, दोन जोया आहेत तिथं. तर बड्डे बघा कसं सेलिब्रेट केलं आहे, साधी पद्धत, एकदम साध्या पद्धतीने केलं एकदम, कारण का जास्त करायचं नव्हतं मला, छोटंसं सेलिब्रेट करायचं होतं. शक्यतो जास्त करून लहान मुलांचं जास्त हे होतं, कारण मुलांनाच बोलवलं आहे मी जास्त, मोठे कमीत कमी शेजारी वगैरे म्हटल्यावर. इथं मी आरती करते शौर्याची आणि बाकी सगळे पण आहेत. त्याचे काका आले दोघी, शेखर भाऊ, अनिकेत भाऊ बस, आणि शेजारचे सानूचे पप्पा, सानूची मम्मी, मावशीची मुलगी म्हणजे पूजा, याचे पप्पा शौर्याचे, बस इतकेच लोक आहेत आम्ही आणि मुलं लहान लहान बस. तर बघा तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला शेअर करा आणि व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा.
या या मावशी तुम्ही
पूजा आप जाना फिर पूजा भी कर.
आय! <laughs> आता मी दुश्मनी करते. बर्थडे त्याचा येडी. शौर्य घे बेटा, खाऊन घे. हा मत रे बेटा, 5 मिनिट तू खाली बैठ जा, तेरा पहिले नंबर तू चुप है. झाला. अरे अनिकेत भाऊ, साखर त्याला फेवरेट आहे, गोड. दात किडलाय तरी. कापायच्या अगोदर तुम्ही तर. हाँ बेटा, हाँ बच्चा, अभी देखो भैया केक कट करेंगे. हाँ हाँ हाँ, फक्त हात लाव. हा कापून तिला तोंडा बिंडावर नाही उडणार ना तसं तर.
अरे आला.
एकच आहे. मेणबत्तीवरनच घ्या. तर असा केला आम्ही बर्थडे सेलिब्रेट. तर शौर्याचा बर्थडे तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच एक छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Happy birthday.
Candle candle कमी कर पहिले.
आता बोला.
आता बोला परत.
केक खिलाएंगे भैया को. चलो भैया केक खिलाएंगे.
बापूरे देखो आता.
चलो तो भैया को.